वेश्यागमनासाठी बुधवार पेठेत जाणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. पुण्यातील बुधवार पेठ परिसरातील काही भागात वेश्या व्यवसाय चालतो, त्यामुळे या ठिकाणी बऱ्याचदा या ना त्या कारणानं गुन्ह्याच्या घटना घडतच असतात. आताही असाच एक प्रकार उघडकीस आलाय. सध्या सर्रास अनेक ठिकाणी ऑनलाईन आर्थिक व्यवहार केले जातात. मोबाईलमध्ये त्यासाठी ॲप डाउनलोड करून त्याचे पासवर्डही सेट केले जातात. पण हे पासवर्ड ऐनवेळी आठवलेच नाही तर काय घडू शकतं हे बुधवार पेठेतल्या एका घटनेतनं समोर आलंय. पैशाचा ऑनलाईन व्यवहार ठरवणं हे एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. बुधवार पेठेत गेल्यानंतर एका तरुणाने ठरवलेली रक्कम न दिल्यामुळे इथल्या महिलांनी त्याला चांगला चोप दिलाय. पैसा नाही तर इकडे कशाला आलास असं म्हणत बुधवार पेठेतील वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांकडून एका तरुणाला मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी दत्तवाडी परिसरातील तमन्ना मुलाना, त्याचबरोबर तनुजा मौला आणि सोनिया शेख अशा 3 महिलांवर फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत आता पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे पहा. एक तरुण हा बुधवार पेठेत एका इमारतीत गेल्यावर तमन्ना या महिलेशी त्याचं बोलणं झालं. त्यानंतर पैशाचा ऑनलाईन व्यवहार करत असताना ॲपचा पासवर्ड या तरुणाला आठवलाच नाही, त्यामुळे रक्कम जमा झाली नाही आणि या कारणावरून या दोघांमध्ये वादाला सुरुवात झाली. तमन्ना या महिलेनं शिवीगाळ केली. पैसा नाही तर इकडे कशाला आलास असं म्हणत तिने संताप व्यक्त केला. त्यानंतर तिथे असणाऱ्या तनुजा आणि सोनिया या दोघींनीही या तरुणाला धक्काबुक्की केली. तिघींनी मिळून त्याला मारहाण करत चांगला चोप दिला. या प्रकारानंतर जखमी तरुणानं थेट पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. त्या अगोदर सुद्धा बुधवार पेठेत तरुणांना लुटण्याच्या घटना घडल्या आहेत किंवा किरकोळ कारणावरून थेट हाणामारीपर्यंत किंवा अगदी खून प्रकरणापर्यंत या ठिकाणी गुन्हे घडलेत. काही जण रस्ता चुकल्याने या ठिकाणी गेले आणि त्यानंतर त्या पुरुषांना या महिलांनी लुटल्याची प्रकरणंही अनेक समोर आहेत. बुधवार पेठेतील त्या गल्लीच्या पुढेच पोलीस चौकी असून सुद्धा अशा घटना वारंवार घडत असल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आताही तरुणाला मारहाण केल्या प्रकरणाचा पुढील तपास फरासखाना पोलीस स्टेशनकडनं सुरू आहे. पुणे शहरातील बुधवार पेठ हा परिसर कायमच अशा विविध घटनांमुळे चर्चेत असतो. दरम्यान आता या तरुणाला चोप दिल्यामुळे पुण्यात एकच खळबळ उडाली होती आणि त्यामुळे पुण्यातला हा बुधवार पेठेचा परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.